झटपट पैसा कमवण्याचा नाद नडला, भामट्यांनी महिलेला लाखोचा गंडा घातला. ऑनलाईन गुंतवणुकीच्या आमिषाला बळी पडत असाल तर सावधान. Work from home, online job, गुंतवणुकीचे आमिष दाखवून महिलेची लाखो रुपयांची फसवणूक झाल्याची घटना बोईसर येथे घडली आहे. महिलेची तब्बल बावीस लाख सव्वीस हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये इतकी ऑनलाईन फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी बोईसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नागरिकांनी कोणत्याही अज्ञात व्यक्तीस आपली वैयक्तिक तसेच बँक खात्याची माहिती देऊ नये. ऑनलाईन गुंतवणुकीच्या आमिषाला बळी पडू नये याकरिता पोलिसांकडून वारंवार जनजागृती करण्यात येते. मात्र तरी देखील नागरिक लवकरात लवकर जास्त पैसे कमवण्याच्या आमिषाला भुलून ऑनलाईन फसवणुकीला बळी पडतात. असाच ऑनलाईन फसवणुकीचा एक प्रकार palghar तालुक्यातील बोईसर परिसरात घडला आहे. बोईसर येथील यशवंत सृष्टी परिसरात राहणाऱ्या एका अठ्ठावीस वर्षीय महिलेला राधिका रॉय महिला व गुड गाईज फायनान्शियल सर्व्हिस या कंपनीच्या नावाने व्हॉट्सअप आणि टेलिग्रामवर ऑनलाईन वर्क फ्रॉम होम जॉबचा मेसेज पाठवण्यात आला. त्यानंतर महिलेची वैयक्तिक बँक खात्याची संपूर्ण माहिती घेण्यात आली. ख्रिसमस ऑफर सुरू असल्याने अकाउंटमध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक केल्यास त्यावर पंचवीस ते सत्तर टक्क्यापर्यंत कमिशन मिळेल व वर्क फ्रॉम होमचा पगार देखील मिळेल असे आमिष महिलेला दाखवण्यात आले. या आमिषाला बळी पडून महिलेने अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस या बारा दिवसांच्या कालावधीत तब्बल बावीस लाख सव्वीस हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये इतकी रक्कम गुंतवणुकीसाठी ऑनलाईन पाठवली. त्यानंतर महिलेने राधिका रॉय व गुड गाईज फायनान्शियल सर्व्हिसेसमार्फत देण्यात आलेल्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता मोबाईल क्रमांक बंद होते. महिलेला गुंतवणुकीच्या नावाने सांगण्यात आलेला कोणताही फायदा देण्यात आला नाही. आपली फसवणूक झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर महिलेने बोईसर पोलीस ठाणे गाठत या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. या फसवणुकीप्रकरणी महिलेने राधिका रॉय आणि गुड गाईज फायनान्शियल सर्व्हिस यांच्या विरोधात बोईसर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम तीनशे अठरा चार सह माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजारचे कलम सहासष्ट ड अन्वये राधिका रॉय नावाची महिला, गुडगाईज फायनान्शियल सर्व्हिसेस, एक मोबाईल धारक अज्ञात व्यक्ती यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी अधिक तपास बोईसर पोलीस करीत आहेत.